आपण अशा टॉपिकविषयी माहिती घेणार आहोत जो टॉपिक आपल्या रोजच्या जीवनाशी निगडीत आहे, मात्र त्याच्याशी संदर्भात जे काही आजच्या जगामध्ये आपल्याला चॅलेंजेस फेस करावे लागतात, तर ते चॅलेंजेस कोणते आहेत आणि आपल्याला त्याबद्दलची असणारी जनजागृती कितपत आहे, तर याच्याविषयी आपण डिस्कस करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तो टॉपिक कोणता आहे? तर तो टॉपिक आहे सोशल मीडिया, ज्याला आपण समाज माध्यमं असं म्हणतो. तर मीडिया म्हणजे काय किंवा ज्याला आपण समाज माध्यमं म्हणतो, तर ते काय असतं नेमकं? तर लक्षात घ्या, सोशल मीडिया हा एक असा टूल आहे किंवा हे एक असं माध्यम आहे ज्याद्वारे तुम्ही लोकांना इन्फॉर्मेशन किंवा माहिती पोचवण्याचं काम करता. It works like a communication bridge between government and society or government and people. आता सोसायटी कशापासून बनते किंवा समाज कशापासून बनतो? तर तो लोकांपासूनच बनतो. ठीक आहे, ओके. म्हणून दोन्हीचाही अर्थ सेमच होतो म्हणजे. तर थोडक्यात समाज माध्यमं काय करतात? तर समाज माध्यमं जी आहेत ती लोकांपर्यंत माहिती पोचवण्याचं काम करतात. आता याच्यावरती प्रश्न येतो की समाज माध्यमांनी स्वतः माहिती पोचवण्याचं काम केलं पाहिजे की लोकांपर्यंत मतं पोचवण्याचं काम केलं पाहिजे? म्हणजे आयदर इन्फॉर्मेशन पोचवण्याचं काम केलं पाहिजे की स्वतःचे ओपिनियन देण्याचं काम केलं पाहिजे, याच्यामध्ये डिबेट राहते बऱ्याच वेळा. लक्षात घ्या, सोशल मीडियाला आपण डेमोक्रेसीचा फोर्थ पिलर असं म्हणतो. आता मग बाकीचे तीन पिलर कोणते आहेत? तर त्याच्यामध्ये एक्झिक्युटिव्ह, ज्युडिशरी अँड लेजिस्लेचर या तिन्ही तिन्ही संस्थांचा समावेश होतो. आणि चौथं येतं म्हणजे समाज माध्यमं किंवा त्याला आपण सोशल मीडिया असं म्हणतो. आता ह्या ज्या तीन संस्था आहेत, इन्स्टिट्यूशन आहेत, ते एकमेकांवरती नेहमीच, लक्षात घ्या, चेक अँड बॅलन्स ठेवण्याचं काम करत असतात. जसं की ज्युडिशरी जी आहे ती जस्टिस देण्याचं काम करते, लेजिस्लेटिव्ह जे आहे ते कायदे तयार करण्याचं काम करते. तर त्याच पद्धतीने लक्षात घ्या, समाजामध्ये, आपल्या सोसायटीमध्ये जी काही इन्फॉर्मेशन आहे, आयदर ते गव्हर्मेंटचे व्हेरियस पॉलिसीज असू द्या, स्कीम्स असू द्या, व्हेरियस डिसिजन असू द्या, जसं की फार्म लॉ असेल किंवा डिमॉनिटायझेशन असेल, तर अशा बऱ्याच गव्हर्मेंटशी रिलेटेड गोष्टी आहेत. तर त्याची इन्फॉर्मेशन, योग्य इन्फॉर्मेशनमध्ये सुद्धा लक्षात घ्या, तर राईट इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोणाचं असतं? तर ते सोशल मीडियाचं असतं. आणि म्हणूनच आपण त्याला fourth pillar of the democracy असं सुद्धा म्हणतो.
आता इथे डिबेट येतो की समाज माध्यमांनी, आता याच्यामध्ये सुद्धा प्रकार आहेत, लक्षात घ्या. एक प्रकार म्हणजे प्रिंटिंग मीडिया. एकेकाळी आपल्याकडे एक टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट झाली नव्हती, टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट नव्हती, तर त्यामुळे लक्षात घ्या, आपण न्यूजपेपर असेल किंवा मॅगझिन असेल तर याच्या माध्यमाद्वारे लोकांपर्यंत माहिती पोचवण्याचं काम करायचो. मात्र आज लक्षात घ्या, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये टेलिव्हिजन असेल तुमचं किंवा रेडिओ असेल तर याचा समावेश होतो. आणि त्याच्यानंतर आज जे आपण सर्व वापरत आहोत तर ते आहे digital social media. Digital social media प्लॅटफॉर्मचा आज आपण सर्वजण वापर करत आहोत. मग त्याच्यामध्ये इंस्टाग्राम असेल, तुमचं व्हॉट्सॲप असेल किंवा ट्विटर असेल, तर या समाज माध्यमांचा समावेश होतो. तर मग या समाज माध्यमांनी इन्फॉर्मेशन पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे की ओपिनियन देण्याचं, स्वतः ओपिनियन मांडण्याचं काम केलं पाहिजे? याच्यामध्ये बहुतांशी वेळा डिबेट होत असते आणि याच्यातूनच आज जो चर्चेचा विषय येत आहे तो म्हणजे मीडिया ट्रायलचा प्रश्न आहे. आता हे मीडिया ट्रायल काय असतं <clears throat> लक्षात घ्या. प्रत्येक जे इन्स्टिट्यूशन असते, गव्हर्मेंटची इन्स्टिट्यूशन असते, त्याला काही कामं वाटून दिलेली असतात आणि ती कामं त्यांनी योग्य पद्धतीने करणं गरजेचं असतं. जसं की मीडियाचं काम काय आहे की योग्य ती माहिती लोकांपर्यंत फक्त पोचवणं आणि जी ॲज it is information आहे तर ती लोकांपर्यंत पोचवणं. ज्युडिशरीचं काय काम आहे? जस्टिस देणं. कायदेमंडळाचं काम काय आहे? तर कायदे तयार करणं, धोरणे तयार करणं, बरोबर. पण मग जेव्हा ह्या इन्स्टिट्यूशन स्वतःचा रस्ता विसरून किंवा स्वतःला जे दिलेलं काम आहे ते विसरून जेव्हा इतर कामांमध्ये व्यस्त होतात, म्हणजे आता त्याच्यामागची वेगवेगळी कारणं असू शकतात. रस्ता भटकण्याची कारणं ही वेगवेगळी असू शकतात. मग ते प्रॉफिट असेल, TRP वाढवणं असेल, स्वतःच्या चॅनल्सचे व्ह्यूज वाढवणं असेल, there are various reason ज्याच्यामुळे अशा इन्स्टिट्यूशन बऱ्याच वेळा रस्ता भटकतात. स्पेशली आजकाल आपल्याला व्हेरियस मीडिया चॅनल्सच्या बाबतीत ही गोष्ट पाहायला मिळते, जे की आपल्याला पेड न्यूज प्रकारामध्ये पाहायला मिळतं. मग तुम्ही प्रमोशन करून स्वतःच्या चॅनल्सचं, एखाद्या चॅनल्सद्वारे प्रमोशन करणं, आयडिओलॉजी असेल, ॲडव्हर्टाइजमेंट बऱ्याच आपल्याला पाहायला मिळतात. तर हे काय आहे? तर हे लक्षात घ्या, पेड प्रमोशनचा प्रकार आहे, म्हणजे पेड न्यूजचा प्रकार आहे, लक्षात घ्या. ओके. आता जेव्हा ओपिनियनचा विषय येतो, लक्षात घ्या, मीडिया ट्रायल म्हणजे काय, जे आजकाल फार जास्त आपल्याला चर्चेमध्ये पाहायला मिळतं आणि हे सर्वात मोठं चॅलेंज आहे, लक्षात घ्या. सोशल मीडिया पुढचं सर्वात मोठं चॅलेंज काय आहे? मीडिया ट्रायल आहे. आता एक केस घेऊन आपण मीडिया ट्रायल काय असतं हे समजून घेऊयात. कोविड-19चा जो पिरियड होता म्हणजे, तर त्यावेळेस आपण पाहतो की एक वेल पॉप्युलर पर्सनॅलिटी असलेला ॲक्टर, बॉलिवूड ॲक्टर सुशांत सिंग राजपूत, तर तो सुसाईड कमिट करतो. आणि मीडियाचं काम काय आहे? तर इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोहोचवणं. मग इन्फॉर्मेशन काय पोहोचवण्याचं काम आहे की अशा अशा ॲक्टरने सुसाईड केलेलं आहे, बरोबर? पण मग इथे मीडिया ट्रायल कशा पद्धतीने होतं पहा. तर सुशांत सिंग राजपूतने जे सुसाईड केलं त्याच्यामागे त्याची गर्लफ्रेंड रिस्पॉन्सिबल आहे, असे बरेचसे रूमर्स किंवा अशा बऱ्याचशा न्यूज मीडियाद्वारे सर्क्युलेट केल्या जातात. म्हणजे तुम्ही इथे काय केलं? गिल्टी अंटिल प्रूव्हन इनोसंट. म्हणजे एक व्यक्ती गुन्हेगार आहे की नाही हे सिद्ध होण्याआधीच तुम्ही त्या व्यक्तीला गुन्हेगार ठरवून दिलं, म्हणजे त्यालाच म्हणतात गिल्टी अंटिल प्रूव्हन इनोसंट. म्हणजे मीडियाने थोडक्यात काय केलं, एक व्यक्ती आहे आणि त्यांना जे काही इन्फॉर्मेशन बेसिक मिळालेले आहे त्याच्या आधारावरती त्या व्यक्तीला तुम्ही गुन्हेगार ठरवून मोकळे झाले आहात. म्हणजे थोडक्यात काय, जस्टिस देण्याचं काम कोण करत आहात? तुम्ही स्वतः करत आहात, मीडिया चॅनल्स करत आहेत. पण मात्र लक्षात घ्या, एखादी जेव्हा केस घडते तर त्याची प्रोसिजर काय असते बरं? जेव्हा एखादी केस घडते, FIR होतो, FIR file केलं जातं, त्याच्यानंतर पोलिसांद्वारे इन्व्हेस्टिगेशन केलं जातं, व्हेरियस प्रूफ गोळा केले जातात आणि हे प्रूफ जे आहे ते ज्युडिशरीकडे जातात. दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेतली जाते आणि पुराव्यांच्या आधारावरती ज्युडिशरी जस्टिस देत असते, लक्षात घ्या. म्हणजेच थोडक्यात इथे न्याय देण्याचं किंवा जस्टिस देण्याचं काम कोणाचं आहे बरं? ज्युडिशरीचं आहे. मात्र जस्टिस देण्याचं काम मीडियाचं आहे का? नाही. आणि म्हणूनच लक्षात घ्या, ज्युडिशरी आणि मीडिया याच्यामध्ये फरक हाच आहे की ज्युडिशरी काय म्हणतं, इनोसंट अंटिल प्रूव्हन गिल्टी. म्हणजे तुम्ही जोपर्यंत गिल्टी फील होत नाही, गिल्टी प्रूव्ह होत नाही, तोपर्यंत तुम्ही इनोसंटच आहात. म्हणजे तुमच्यावरचे जे लावले गेलेले चार्जेस आहेत, FIR आहेत, गुन्हे आहेत, ते जोपर्यंत प्रूव्ह होत नाही तोपर्यंत तुम्ही इनोसंटच आहात, तुम्ही गुन्हेगार नाही. मात्र याच्याच विरुद्ध मीडिया तुम्हाला उलटं करताना दिसतं. आणि यामुळे काय होतं लक्षात घ्या, ती जी व्यक्ती आहे त्याच्यावरती वेगवेगळे मीडियासुद्धा ॲलिगेशन लावतं, त्या व्यक्तीची प्रतिष्ठा <clears throat> मलिन केली जाते. सोसायटीमध्ये प्रतिष्ठा त्याची जी काही गरिमा आहे ती कमी केली जाते. त्या व्यक्तीच्या प्रायव्हसीचा प्रश्न तयार होतो. मग बरेचसे हेट स्पीच त्या व्यक्तीबद्दल सोशल मीडियामध्ये सर्क्युलेट होतात, फेक न्यूज किंवा फॉल्स न्यूज. मग अजून काही इन्व्हेस्टिगेशन झालं पुढे किंवा हेच मीडिया चॅनल असतात जे आधी वेगळे टायटल त्यांचे असतात, आता ते परत वेगळ्या पद्धतीने चेंज होतात आणि पुढे क्वेश्चन मार्क ते स्वतःच देतात. मग सुशांत सिंग राजपूत याचा मर्डर झाला की सुसाईड केलं, क्वेश्चन मार्क. आणि आधी हेच लोक काय सांगतात, त्याची जी काही गर्लफ्रेंड आहे तिचा त्याच्यामध्ये हात असावा, बरोबर? तर म्हणून लक्षात घ्या, आज आपण ज्या पद्धतीने विकासाच्या मार्गावर आहोत, ज्या पद्धतीने आज लक्षात घ्या प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये फोन आहे, प्रत्येक व्यक्तीचं सोशल मीडियावरती अकाउंट आहे. तर जेव्हा आपण या समाज माध्यमांचा वापर करत असतो, लक्षात घ्या, एक वेळ प्रिंटिंग मीडिया जे होतं ज्याच्यामध्ये न्यूजपेपर मॅगझिनचा समावेश होतो, तर तिथे आपल्याला प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया आहे मॉनिटरिंगसाठी. जसं एखादा मूवी रिलीज होणार असेल तर त्याच्या आधी सेन्सॉर बोर्ड आहे. एक सेन्सिटिव्ह कॉन्टेंट असेल तर ते हटवलंसुद्धा जातं. मात्र सोशल मीडियाच्या बाबतीत असं नाही आहे, डिजिटल सोशल मीडियाच्या बाबतीत असं नाही आहे आजकाल, लक्षात घ्या. याला रेग्युलेट करण्यासाठी एक स्पेशल अशी वेगळी बॉडी नाही आहे. तर मग अशी ऑथॉरिटी किंवा लॉ नाही आहेत तर ते शासनाने तसे लॉज बनवले पाहिजेत, स्ट्रिक्ट लॉज बनवले पाहिजेत. डेटा प्रोटेक्शन ॲक्ट असेल किंवा IT act असेल तर याला अजून स्ट्रॉंग बनवलं पाहिजे. त्याच्या अंडर जी तुम्ही पनिशमेंट देता ती स्ट्रॉंग केली पाहिजे. आणि आज आपण जर सोशल मीडिया वापरत आहोत तर सर्वांची जबाबदारी आहे की आपल्यापर्यंत जी माहिती येते, जी इन्फॉर्मेशन येते ती लक्षात घ्या. जेव्हा इन्फॉर्मेशन आपल्या पुढे येते तेव्हा थोडासा पॉज घेतला पाहिजे. आपण विचार केला पाहिजे की मला जी इन्फॉर्मेशन मिळत आहे किंवा मला जी व्यक्ती इन्फॉर्मेशन देत आहे ती अगदीच सत्य आहे की नाही हे पडताळून पाहिलं पाहिजे, त्याच्यावर क्वेश्चन मार्क केला पाहिजे. कारण एक वेळ अशी होती, लक्षात घ्या, प्रत्येकाच्या घरामध्ये TV आहे. कारण सामान्य माणसाला सोसायटीमध्ये काय घडतं, गव्हर्मेंट पार्लमेंटमध्ये काय घडतं, विधानसभेमध्ये काय घडतं, हे कशाद्वारे कळणार आहे बरं? टेलिव्हिजनद्वारे, तुमच्या घरामध्ये जे TV channels आहेत त्याच्याद्वारेच. मग एक वेळ अशी होती की हे जे चॅनल्स आहेत ते जे काही न्यूज तुम्हाला देत आहेत त्याच्यावरती आपण डायरेक्ट विश्वास ठेवून तेच सत्य आहे असं समजायचं, लक्षात घ्या. पण खरंच ते सत्य असतं का याच्यावर विचार केला पाहिजे. आपल्यापर्यंत खरंच सत्य पोहोचतं का हा विचार केला पाहिजे. म्हणून जी काही तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन येते लक्षात घ्या, पॉज घ्या, विचार करा, स्वतःची डिसिजन मेकिंग पॉवर ॲप्लाय करा आणि then choice करा की तुम्ही आता त्या गोष्टीबद्दल तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन मिळालेली आहे त्या इन्फॉर्मेशनचा वापर कसा करणार आहात किंवा स्वतःचे परसेप्शन कसे बनवणार आहात. आणि यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे लोकांमध्ये अवेअरनेस असणं, सोशल मीडिया इथिक्स फॉलो करणं आणि सोशल मीडिया यूज संदर्भातला जे एज्युकेशन आहे ते सर्वांमध्ये असणं फार जास्त गरजेचं आहे. So these are the challenges.